मंडळी नमस्कार. नवरात्रानिमित्त आपण वेगवेगळ्या प्रथा, परंपरा, रूढी आणि मंदिरं पाहिली. नवरात्र किंवा सणवार याचसाठी असतात कारण आपल्याकडून त्या परंपरा जपल्या जाव्यात आणि त्या पुढच्या पिढीकडे हस्तांतरित व्हाव्यात. हे सगळं शेअर करताना मला मनोमन आनंद झाला आणि तुम्हीसुद्धा तेवढ्या मोठ्या प्रमाणात मला प्रतिसाद दिलात, यासाठी धन्यवाद. आज आपण भेटणार आहोत बेळगाव शहरातल्या जोतिबाच्या सुंदर मंदिराला. बेळगाव शहरात प्रमुख स्थान असलेली चव्हाट गल्ली आणि तिथे आहे जोतिबा देवस्थान किंवा देवघर असं म्हणतात. फार सुंदर मंदिर, मनाला आल्हाददायक वाटणारं, मंगलमय वाटणारं. या मंदिरात शेकडो वर्षांची परंपरा आजच्या युगात सुद्धा जतन करतायत. अष्टमीनिमित्त जोतिबाला इथे विधिपूर्वक अभिषेक करतानाचा व्हिडिओ माझ्या मनाला भावला. अष्टमीनिमित्त या जोतिबाला 365 द्रोणांचा अभिषेक घालण्यात येतो आणि ही पूजा पाहायला शहरातले सर्व भक्तजण येतात, मनापासून दर्शनसुद्धा घेतात. अतिशय सुंदर वातावरणात हा सोहळा होत असतो. त्यामुळे हा व्हिडिओ ज्यांनी केला, ज्यांनी माझ्यापर्यंत पोहोचवला आणि देवस्थान समिती यांचे मनापासून अभिनंदन. कारण आजच्या काळात हे सगळं मनापासून करणं, आपली संस्कृती जपणं हा खरंच अभिमान आहे. खूप शुभेच्छा.